गेल्या अनेक दिवसांपासून मला इंस्टाग्रामवरती अनेक जण डीएम करतायत की बिग बॉस मराठीचा 6वा सीझन हा नेमका कधी येणार आहे, बिग बॉस मराठीच्या या नव्या कोऱ्या सीझनचा टीझर आपल्याला सगळ्यात अगोदर कधी बघायला मिळणार आहे, या सीझनचं घर तयार झालेलं आहे का, या सीझनमध्ये कोणकोणते कंटेस्टंट असणार आहे, कुणाला अजून अप्रोच केला गेलेला आहे आणि या सीझनचा होस्ट नेमकं महेश सर असणार आहेत की रितेश देशमुख असणार आहेत की अजून कोणते नवीन चेहरा आपल्याला या सीझनमध्ये होस्टच्या स्वरूपात बघायला मिळतो, असे अनेक प्रकारचे डीएम्स मला अनेक दिवसांपासून इंस्टाग्रामवरती येत आहेत. आणि त्यासोबतच युट्यूबवरती अनेक चॅनल्सनी कंटेस्टंटची लिस्टच टाकून दिलेली आहे की या सीझनमध्ये सहभागी होण्यासाठी कोणकोणत्या कलाकारांना अप्रोच केलं गेलेलं आहे. तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर घेऊन मी तुमच्या समोर आलेलो आहे. नमस्कार, खूप दिवसांनंतर तुम्हाला भेटतोय मी अगस्त्य, तुमचं Spy React या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतोय. चला तर सुरू करूया. बघा, गोष्ट फार सिंपल आहे. हा व्हिडिओ मी व्ह्यूजसाठी बनवत नाहीये किंवा स्पॉइलरसाठी पण बनवत नाहीये. हा व्हिडिओ फक्त मी नॉन फिल्टर वे मध्ये बनवतोय, कारण जे ऍक्च्युअल घडतंय, जे ऍक्च्युअल आहे ते जसंच्या तसं मी तुमच्या समोर सांगणार आहे. सगळ्यात पहिला प्रश्न की बिग बॉस मराठीचा 6वा सीझन हा आपल्या भेटीला कधी येणार आहे? तर उघडा उघड सांगतोय की बिग बॉस मराठीचा 6वा सीझन आपल्या समोर कधी येणार याची ऑफिशियल कुठलीच डेट अजून फिक्स झालेली नाहीये. इवन या सीझनचं अजून बरंचसं प्लॅनिंग हे बाकी आहे, अंडर पाईपलाईन आहे की बिग बॉस मराठीच्या या 6व्या सीझन मध्ये काय करायचं आहे, नेमकं कोणते कोणते चेंजेस असणार आहे, कुठली नवीन धमाल मजा मस्ती असणार आहे, इवन याच्यामध्ये कुठले टास्क असणार आहे, या सगळ्या गोष्टी अजून पाईपलाईन मध्ये आहे. या गोष्टी जोपर्यंत ठरत नाही तोपर्यंत बिग बॉस मराठीचा 6वा सीझनचा पहिला प्रोमो किंवा सीझन आपल्या भेटीला येण्याची डेट ही फिक्स होऊ शकत नाही. त्यामुळे साहजिकच आहे की जर ह्या गोष्टी अजून फिक्स झालेल्या नाहीयेत तर नवीन सीझनची डेट आहे तर ती सुद्धा अजून फिक्स झालेली नाहीये. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर I hope so तुम्हाला कळालं असेल. दुसरी गोष्ट की बिग बॉस मराठीचा नवीन सीझन जेव्हा जेव्हा येत असतो तेव्हा तेव्हा सगळ्यात अगोदर जे काम केलं जातं बिग बॉसच्या टीमकडून ते म्हणजेच नवनवीन कलाकारांना या सीझनमध्ये सहभागी होण्यासाठी केलं जाणार आहे अप्रोच. आता एक गोष्ट साहजिकच आहे की बिग बॉस मराठीचा 6वा सीझन हा आपल्या भेटीला नक्कीच येणार आहे, त्याची प्लॅनिंग सुद्धा सुरू आहे, ऑलमोस्ट काही गोष्टींचा प्लॅन पूर्ण झालेला आहे. आणि त्यातला महत्वाचा भाग म्हणजे की या सीझनमध्ये जे कंटेस्टंट आहे, जे स्पर्धक आहे ते या सीझनमध्ये कोणकोणते असणार आहेत. ऑब्व्हियसली सीझन 4च्या अनुभवावरून, सीझन 5च्या अनुभवावरून एक गोष्ट मात्र निश्चित आहे की बिग बॉसच्या सीझनमध्ये त्या सीझनचा जीव असतो, त्या सीझनचा आत्मा असतो, ते म्हणजेच या खेळामध्ये सहभागी होणारे प्रेक्षक. कारण 100 दिवस हे लोक त्या घरामध्ये राहून आपलं एंटरटेनमेंट करत असतात आणि ह्याच स्पर्धकांना आपण डोक्यावर घेत असतो आणि यातल्या एकाला तो सीझन आपण जिंकवत असतो. अगदी सूरज चव्हाण असू द्या किंवा विशाल निकम असू द्या, या कंटेस्टंटला महाराष्ट्राने अगदी डोक्यावरती घेतलेलं होतं. त्यामुळे या 6व्या सीझन मध्ये सुद्धा सहभागी होण्यासाठी अतरंगी नावांची यादी बिग बॉसने तयार केलेली आहे.
त्यातल्या बऱ्याच जणांना अप्रोच केला गेलेला आहे आणि हे मास अप्रोच असतं. म्हणजे जरी आपल्याला या घरामध्ये 12, 13, 15, 17 सदस्य जरी दिसत असले तरी पण अप्रोच करताना हे मास अप्रोच केलेलं असतं. म्हणजे 40, 50, 100, 150, 200 असं ह्यूज नंबरमध्ये हे अप्रोच करत असतात आणि त्यातून हे शॉर्ट लिस्ट करत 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 फायनल यादी तयार करत असतात. म्हणजे तुम्हाला सोशल मीडियावरती जी यादी दिसते यातल्या बऱ्याच जणांना अप्रोच केलं गेलं सुद्धा असेल किंवा केलं गेलं सुद्धा आहे, परंतु त्यातले कोणते कंटेस्टंट हे फायनलिस्ट होईल हे अजून तरी ठरलेलं नाहीये. म्हणजे अगदी सीझन शूट होण्याच्या किंवा स्टेजवरती एंट्री घेण्याच्या 24-24 तासांअगोदर ठरत असतं की कुठला सदस्य ह्या घरामध्ये पुढचे 100 दिवस खेळणार आहे. म्हणजे याच्या अगोदरच्या सीझनमध्ये असं घडलेलं सुद्धा आहे की अगदी दुसऱ्या दिवशी प्रोमो प्रीमियर शूट करायचा आहे शोचा आणि आदल्या दिवशी रात्री ठरलंय की हो मी येतोय या सीझनमध्ये, तर त्यामुळे कुठले कंटेस्टंट फायनल होणार आहे अजून ठरलेलं नाहीये. त्यामुळे नावाचे स्पॉइलर सुद्धा आपल्याकडे अजून अवेलेबल नाहीये. तिसरी गोष्ट की बिग बॉस मराठीचं घर हे बनलेलं आहे का? मी 2-3 व्हिडिओ बघितले की बिग बॉस मराठीच्या घराबद्दलच्या अपडेट आल्या, तर त्यामध्ये सांगितलं गेलं की बिग बॉस मराठीचं घर बनून तयार झालेलं आहे. विश्वसनीय म्हणण्यापेक्षा अतिशय जवळच्या व्यक्तींकडून माहिती मिळाली की जे प्रत्यक्ष त्या प्रक्रियेमध्ये सहभागी असतात की बिग बॉस मराठीच्या घराचं अजून बांधकाम जो काही सेट असतो तो अगदी प्रायमरी स्टेजला आहे. म्हणजे फ्लोअर मेकिंग असेल किंवा आपण ब्ल्यू प्रिंट म्हणू शकतो, घराची ब्ल्यू प्रिंट तयार झालेली आहे की घर एक्झॅक्टली कसं असणार आहे, पण ते घर अजून तयार होण्याच्या प्रक्रियेमध्ये, ते घर अजून तयार झालेलं नाहीये. तर एकंदरीत तुम्हाला आतापर्यंत जे काही न्यूज आलेले आहेत की घर तयार झालेलं आहे, ह्या या डेटला येणार आहे, हे हे असं असणार आहे, पहिला प्रोमो लोगो रिव्हील असं असणार आहे. सो अनफॉर्च्युनेटली अजून तरी तसं काही ठरलेलं नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा केव्हा ठरतील तेव्हा तुम्हाला सगळ्यात अगोदर अपडेट द्यायला मी येणारच आहे. तत्पूर्वी तुमची उत्सुकता तशीच शिगेला असू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा तुमचा जो प्रश्न होता की ह्या सीझनचे होस्ट नेमके कोण असणार आहे, तर एक गोष्ट फार कॉमन आहे, जेव्हा एखाद्या रियालिटी शोच्या होस्टचं कॉन्ट्रॅक्ट साईन होत असतं ना, तर ते एका सीझन पुरतं तरी साईन होत नसतं. या तरुणांच्या खेळाला किंवा एकंदरीत ज्या रियालिटी शोला तरुणाई जास्त प्रेम करते तर त्यांच्यासाठी रितेश देशमुख हा बेस्ट ऑप्शन आहे. तर एकंदरीतच रितेश देशमुख सरांसोबत जेव्हा होस्टचं कॉन्ट्रॅक्ट साईन केलं गेलेलं आहे तर ते एका सिंगल सीझनसाठी शूट केलं गेलेलं नाहीये, तर ते एकंदरीत पुढच्या 4, 5, 2, 3 जे काय असेल त्या सीझनसाठी शूट केलं गेलेलं आहे. त्यामुळे जवळजवळ शक्यता आहे की या सीझनमध्ये सुद्धा तुम्हाला रितेश देशमुख सरच या सीझन 6चे होस्ट म्हणून बघायला मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट रितेश देशमुख सरांचा राजा शिवाजी हा जो चित्रपट आहे तर तो सुद्धा प्रोजेक्ट पाईपलाईन मध्ये असल्यामुळे कदाचित या सीझनला थोडासा डिले होण्याची शक्यता आहे. आणि याचा परिणाम असा होऊ शकतो की बिग बॉसचा हिंदी जो सीझन आहे तर तो अगोदर येऊन प्रीमियर होईल आणि त्यानंतर आपल्याला बिग बॉस मराठीचा सीझन बघायला मिळू शकतो. एकंदरीत ह्या वर्षी हे दोन्ही सीझन एकमेकांना कोलॅब करणार नाही अशी जवळजवळ शक्यता आहे. तर एकंदरीतच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं I hope so तुम्हाला या व्हिडिओतून मिळालेली असेल. आणि हा नॉन फिल्टर व्हिडिओ होता, म्हणजे यामध्ये कुठल्याही फेक गोष्टी मी सांगितलेल्या नाहीये, ग्राउंड रियालिटी आहे, हेच खरं आहे, हे सध्या सुरू आहे. या पलीकडे जर तुम्हाला असं जर कुठे ऐकायला मिळत असेल की पहिला लोगो रिव्हील असा असणार आहे, आता असणार आहे, मग असणार आहे, तर एकतर ते स्पॉइलर असू शकतात किंवा मिसलिडिंग कॉन्टेंट असू शकतो. मी कोणाला डिस्क्रिमिनेट करत नाहीये, मी फक्त जी रियालिटी ती तुमच्यापर्यंत पोहोचवली. सो गाईज, अशाच नवनवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या नवनवीन अपडेट आता इथून पुढे मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि त्या ओरिजिनल असणार आहे. Thank you so much.